नमस्कार मित्रो हो मित्रो हो राज्यातील तरुणांसाठी शासनाने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे आणि या निर्णयाचा राज्यातील दहा लाख तरुणांना, मुलांना याचा फायदा होणार आहे, लाभ मिळणार आहे. या योजनेअंतर्गत या दहा लाख मुलांना दर महिना दरमहा दहा हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. मित्रो हो, या संदर्भातील माहिती राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी चालू असलेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये दिलेली आहे. तर मित्र हो, मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात काय नेमकी माहिती दिलेली आहे, चला जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्र हो, पाहूयात मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी चालू असलेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये तरुणांसंदर्भात घेतलेल्या निर्णयासंदर्भात काय नेमकी माहिती दिलेली आहे.
म्हणाले, अरे बहिणींचं, लाडक्या बहिणींचं, लाडक्या भावांचं काय, असं काही लोक म्हणाले. आम्ही तेही केलं, तेही केलं आम्ही. विजयराव, लाडक्या भावांचा देखील आम्ही निर्णय घेतला. अप्रेंटिसशिप दहा लाख मुलांना देतोय आम्ही, दहा लाख. हे ऐतिहासिक निर्णय आहे. सहा हजार, आठ हजार, दहा हजार रुपये महिन्याला. आणि म्हणून त्याची अंमलबजावणी तात्काळ झाली पाहिजे, यासाठी देखील त्याची व्यवस्था आम्ही करतोय. सध्या बीपीएलचा डेटाबेस मी आताच म्हणालो, त्याचा उपयोग करण्याला सांगितलंय.
मित्रो, आता या संदर्भात शासनाकडून सविस्तर माहिती आल्यानंतर आपल्या चॅनलवरती या संदर्भातील सविस्तर माहिती दिली जाईल. त्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या इतर मित्रांना देखील त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.